भोर शहरातील श्री जनाई माता व रामनवमी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. वाघजाई देवीची पालखी, भव्य मिरवणूक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी यात्रेला रंगत. भोर शहराचे ग्रामदैवत श्री जनाई माता आणि रामनवमी निमित्त आयोजित करण्यात आलेली यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. वाघजाई देवीच्या पालखी सोहळ्याला पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. पालखी मिरवणूक एस टी स्टँड येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत नेण्यात आली. आकर्षक रोषणाई, ढोलताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेतील भाविकांनी नाचगाण्यात सहभागी होत उत्सवाची शोभा वाढवली. फटाक्यांच्या आतषबाजीत संपूर्ण शहराचा आसमंत उजळून निघाला होता. या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक बैलगाडा शर्यत, भव्य कुस्तीचे आखाडे, कीर्तन, भजन आणि भव्य महाप्रसादाचं आयोजन भोर ग्रामस्थांनी केले होते. यात्रेच्या निमित्ताने गावात भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. व्यापाऱ्यांनी देखील यात्रेनिमित्त आपल्या दुकानांवर आकर्षक सजावट केली होती. श्री जनाई मातेच्या चरणी वाहिलेल्या भक्तिभावामुळे यात्रेला एक वेगळीच रंगत आली. संपूर्ण भोर शहर एकसंघ येत हा उत्सव साजरा करत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. भोर प्रतिनिधी संदेश चव्हाणसह maharashtranewsmarathi, भोर, एक ध्येय परिवर्तनासाठी.